Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ती कळी निघण्यासाठी त्याचा उपयोग होतो आहे.
बर,
गेल्या वर्षी 4 टन माल निघाला.
4 टन माल
बदल आपलं तिप्पट वाढलेला आहे सेटिंगमध्ये.
सेटिंगमध्ये तिप्पट वाढलेलं आहे.
हां, हे रासायनिकमध्ये खर्च जास्त होत आहे आणि ह्याचा एवढा नाही.
हां हां, बर, कंटिन्यू ताकद राहायला लागलेली.
ती जैविकमुळं कंटिन्यू राहिलेली आहे त्याच्यात. हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मातपूर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्याबरोबर डाळिंब बागायतदार शेतकरी बंधू आहेत. त्यांचं नाव आपण सुरुवातीला जाणून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा.
विकास प्रभाकर शिरडोणे, राहणार मातपूर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
म्हणजे शिरडोन साहेब मातपूर. हे आपला जो डाळिंबाचा प्लॉट आहे हा किती झाडाचा प्लॉट?
हा 400 झाडाचा प्लॉट आहे.
400 झाडाचा प्लॉट आहे. बरं, 400 झाड. रामा ॲग्रोटेकचं नियोजन ह्या वर्षी जे तुम्ही इथरेल मारल्यापासून चालू केलं आणि आतापर्यंत तुम्ही आता हे कागद वगैरे लावले आहे तुम्ही आतापर्यंत, म्हणजे साईजच्या हिशोबानं सनबर्निंग होऊ नये म्हणून लावले आहेत. पण रामा ॲग्रोटेकची कोणती कोणती प्रॉडक्ट तुम्ही वापरले?
रामा ॲग्रोटेकचं आपण समृद्धी वापरली आहे, सृष्टी वापरली आहे, नंतर निमकरंज वापरलेला आहे.
निमकरंज वापरलेलं आहे आणि सायझर वापरलेलं आहे.
हो, सायझर वापरलेला आहे.
खाली रूट मॅजिक मुळीसाठी कंटिन्यू आहे.
रूट मॅजिक तर कंटिन्यू आहे.
बरं, मग रिझल्ट कसं वाटलं सर?
रिझल्ट एकदम चांगला आहे. पूर्ण समृद्धीचा पण चांगला आहे. ती कळी निघण्यासाठी त्याचा उपयोग होतो आहे.
बर
पुन्हा फुगवणीसाठी सृष्टीचा उपयोग होतो आहे आणि कीटकनाशक म्हणून, बुरशीनाशक म्हणून ह्याचा <clears throat> निमकरणचा.
बर बर,
हां, हो.
निमकरणचा वापर तुम्ही केलेला आहे. बरोबर. बरं, गेल्या वर्षी जी आपली बाग आहे, गेल्या वर्षी किती टन माल निघाला होता?
गेल्या वर्षी 4 टन माल निघाला होता.
4 टन माल. ह्या वर्षी जसं रामा ॲग्रोटेकचं नियोजन घेतलंय तुम्ही आणि त्या पद्धतीने जसे तुमचं सेटिंग झालंय, या वर्षी तुम्हाला बदल काय वाटतो?
आपलं बदल म्हणजे भरपूर झालेला आहे. बदल आपला तिप्पट वाढलेला आहे सेटिंगमध्ये.
सेटिंगमध्ये तिप्पट वाढलेलं आहे.
हां.
म्हणजे ह्या वर्षी जर सेटिंग मोजायला लागलं तर तुमच्या एका झाडाला 125 प्लस सेटिंग आहे, 125 प्लस सेटिंग आहे, साईज बी त्याप्रमाणे झाली.
125 प्लस.
बरं, इतर काय तुम्ही वापरलंय का फुगवणीसाठी वगैरे काय?
काय नाही, इतर नाही काय, सगळं राम काय
इतर काय वापरलेलं नाही फुगवणी. रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी तुम्हाला 2 केंड सुटलेली आहे ती, समृद्धीची 3-4 केंड आतापर्यंत सोडलेली आहे ती, निमकरणचा कंटिन्यू 8 दिवसाला एखादा स्प्रे तुमचा चालू आहे.
बाहेर. हो, ते आहेच आहेच.
याच्यामुळं तुमची खर्चामध्ये बचत झाली का वाढ झाली?
बचत झाली की रासायनिकमध्ये खर्च जास्त होत आहे आणि ह्याचा एवढा नाही.
हां हां, बरं. एकंदरीत रासायनिक सोडल्यानंतर जी झाडातली जी तात्पुरती जी नशा असते, ताकद, जैविकमुळं काय व्हायला लागलंय, कंटिन्यू ताकद राहायला लागली.
सेंद्रिय असल्यामुळं ती कायम राहते नाही. जैविकमुळं कंटिन्यू राहिलेले आहे त्याच्यात.
तर बाकी झाडाला रामा ॲग्रोटेकची औषधं सोडल्यानंतर झाडाला इतर काय प्रॉब्लेम आला का तुमच्या?
हां, काही नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे.
काय नाही, सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग भरपूर आहे, अपेक्षा आहे, फुगवण चांगली आहे.
माल ह्या वर्षी दुप्पट निघण्याची अपेक्षा आहे, फुगवण चांगली आहे. बरं, रामा ॲग्रोटेकचं जे नियोजन आतापर्यंत वापरलं किंवा मी येऊन तुम्हाला इथं मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनाबद्दल आणि बांधावर येऊन औषधं पोहोचवली तुम्हाला, बरोबर, ह्याबद्दल समाधान आहे कसं आहे?
जाग्याला जाग्याला पोच. हो हो, फोन केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला औषधं मिळून जाते पाहिजे ती.
तुम्हाला जे पाहिजे त्या गोष्टी तुम्हाला मिळून जाते ते, आणि इथे येऊन जे मार्गदर्शन करतो आपण ते तुम्हाला कसं वाटतं?
हो हो, काही तिथं एकदम व्यवस्थित समजावून जी काय अडीअडचण आहे काय आहे ती समजून घेऊन त्याच्यावरचं सोल्युशन काढून देतात.
बर बर, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहोत.
त्याच्यामुळं समाधान आहे एकदम पूर्ण.
रिझल्ट बाबतीत कसं वाटलं?
रिझल्ट तर एकदम एक नंबर आहे, काहीच अडचण नाही.
एक नंबर रिझल्ट. बर. आणि आसपासचे मातपूर आणि माढा साईडला जे शेतकरी आहेत ज्यांच्या डाळिंबाच्या बागा आहेत, त्या डाळिंब हे सर डाळिंब हे कशामुळे आतापर्यंत लोक फेल चालले ती, तर योग्य प्रकारे नियोजन नाही आहे आणि रासायनिक खताचा भरमसाठ वापर लोक करते ती, त्यामुळं झाडं टिकणं आजकाल मुश्किल व्हायला लागलं.
हम्म. हम्म. नाही, जास्त वापर हां
त्यामुळे होता येईल एवढं लोकांनी organic म्हणजे जैविक शेतीकडे येणं गरजेचं आहे.
अवघड झालं. सेंद्रिय हां जैविक. हम्म.
त्यासाठी Rama Agrotech भक्कम पर्याय म्हणून शेतकऱ्याच्या आज पाठीशी उभा राहायला लागलेला आहे आणि तो राहिलेला आहे खंबीरपणे साथ आहे तुमची.
आहे.
आता माल जो आहे तुमचा तो हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechच्या अंडर चाललेला आहे. Rama Agrotechची प्रत्येक गोष्ट जी तुम्ही आहे इथनं पुढे साईजला सृष्टी असू द्या आणि एखाद्या वेळेस झाड सुदृढ राहावं कंटिन्युअसली म्हणून आपण एक समृद्धीचा डोस दिलेला आहे.
हो. हम्म, हम्म. समृद्धी
निमकरंज तुम्हाला कंटिन्यू जो तेल्याचा कर्दन काळ म्हणून आज ओळखला जातो निमकरंज, तो निमकरंज आपल्या 8 दिवसाला फवारणी चालू आहे.
आहे आहे.
त्या पद्धतीनं बागाचं नियोजन आतापर्यंत ते झालेलं आहे, ते 100% अतिशय उत्तम प्रकारे झालेलं आहे.
उत्तम झालेला आहे.
त्याबरोबर हे काय औषधाचं काम औषधं चालूच आहे, पण तुमची साथ लय महत्वाची.
हम्म,
शेतकरी बांधव जेवढं मी आतापर्यंत डाळिंबाच्या बागामध्ये बघतो बरं का, की जी तुम्हाला सांगतो ते तुम्ही ऑलरेडी एका टाइम आणि व्यवस्थित मॅनेजमेंटमध्ये आतापर्यंत केलेलं आहे, त्यामुळे आज तुमचं 150-125 सेटिंग आहे झाडाला, ते कष्टाचं फळ आहे ते तुमच्या, बरोबर आहे.
तर आहे. हां हां. केलं पाहिजे, केलं तरच आहे. हम्म, हम्म. बरोबर, ते तर आहे. हां.
आणि ह्यामध्ये डाळिंबामध्ये चालढकल पद्धत तर नाही चालत, ज्या दिवशी सांगितलंय त्या दिवशी ते करावंच केलं तरच ही गोष्टी सक्सेस होणार आहे त्या.
नाही नाही, चालत नाही, अजिबात नाही. त्या दिवशी केलं तरच होत आहे ते. हां हां. नाही तर नाही.
त्यामुळे यावर्षी तुम्हाला दुप्पट माल निघणार आहे आणि त्याचा फायदाही तुम्हाला होणारच आहे, त्यात काय वाद नाही.
होय होय. 100%.
तुम्ही आता हे जे पाचटाचं जे आच्छादन टाकलेलं आहे, जे आता टेम्परेचर आता हळूहळू आता मार्च महिना एप्रिल महिना चालू आहे, त्यामध्ये टेम्परेचर वाढणार आहे, त्यामुळे जी जमीन तुमची तापणार आहे, त्याच्यामुळे जे ही प्रॉब्लेम येऊ नये त्यामुळे हे आपण टाकलेलं आहे.
हां हां. हां हां. वाढतं त्यामुळं येऊ नये त्यामुळं टाकलेलं आहे ते.
आणि जे कागद जे लावले ते म्हणजे कशासाठी सर, सनबर्निंग होऊ नये म्हणून लावलेलं आहे.
हम्म, हम्म. सनबर्निंग होऊ नये म्हणून पेपर लावलेला आहे.
प्रॉपर व्यवस्थित नियोजन करताय आणि कष्टाचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे.
हम्म.
चांगल्या प्रकारे बाग सेटिंग आहे, मार्केटही चांगल्या प्रकारे भेटेल तुम्हाला आणि Rama Agrotechची साथ तुम्हाला कंटिन्युअस हार्वेस्टिंगपर्यंत राहील.
होय. आहे तुमचं बी आम्हाला सहकार्य एकदम चांगलं आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
आभार आहे तुमचा, आमची पोचपावती तुम्ही दिली त्याबद्दल तसं काय नाही.
हां. नाही नाही.
राहिला प्रश्न कुठला तर आपण हार्वेस्टिंगच्या टायमालाही अजून तुमचा व्हिडिओ घेणार आहोत, कारण आताचं जे पिरियड आता आपला ते इथरेलपासून ते आतापर्यंत 100-125 ग्रॅम साईज आहे आता आपल्या डाळिंबाची.
हम्म, हम्म. हां हां.
आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला बी परत एकदा येणार आहोत.
100-125 ग्रॅम.
त्या टायमाला हळूहळू सृष्टी आहे फुगवण्याची ती 5-5 लिटरचा डोस देत आपण हार्वेस्टिंगपर्यंत नियोजन करणार आहोत.
होय होय.
आतापर्यंत जी तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप आभार आहे.
हम्म.
नंतरच्या भागामध्ये भेटू. धन्यवाद.
ठीक.